श्री स्वामी समर्थ. Maharashtrian dish या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज आपण डाळ बाटी बनवणार आहे. डाळ बाटी बनवण्यासाठी साहित्य: कांदा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, डाळ घेतली आहे. डाळ बाटी बनवण्यासाठी सर्व प्रकारच्या मिक्स डाळी घेतल्या आहे. डाळ शिजवून घ्यायची. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Maharashtrian dish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबायला विसरू नका. डाळ शिजवून घेतली आहे. शिजवण्याआधी 10-15 मिनटं भिजत घालायची, म्हणजे पटकन शिजते. तर डाळ बनवून घेऊया. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. कांदा टाकून घ्यायचा. कांदा हलवून घ्यायचा. कांदा मऊ असा शिजला आहे. टोमॅटो टाकून घ्यायचा त्यामध्ये. टोमॅटो मऊ असा शिजला आहे. साईडला करून घ्यायचा. लवंग टाकून घ्यायची त्यामध्ये. मिरी टाकून घ्यायची. तेजपत्त्याची पानं टाकून घ्यायची. खडे मसाले परतल्यानंतर जिरे टाकून घ्यायची त्यामध्ये. धना पावडर टाकून घ्यायची. हळद टाकून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा. कढीपत्ता टाकून घ्यायचा. मिक्स करून घ्यायचं.
सर्व मसाले चांगले परतले आहे, त्यामध्ये डाळ टाकून घ्यायची. थोडंसं गरम पाणी करून टाकून घ्यायचं डाळीमध्ये. अशा प्रकारे डाळ बनवून घ्यायची. उकळी येऊन द्यायची डाळीला. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं. डाळ होईपर्यंत बाटीचं पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ एक वाटी घेतलं आहे, रवा एक वाटी, हळद, जिरी, ओवा, चवीनुसार मीठ, 4 चमचे तेल घेतलं आहे. गव्हाचं पीठ मोठ्या वाटीमध्ये ओतून घेतलं आहे, त्यामध्ये बारीक रवा ओतून घ्यायचा, जिरी टाकून घ्यायची, ओवा टाकून घ्यायचा, हळद टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे, ते टाकून घ्यायचं. सोडा टाकायचा. गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करून घ्यायचं.
थंड झाल्यानंतर हाताने मिक्स करून कोमट पाणी टाकून मळून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं आहे. कोमट पाणी टाकून मळून घ्यायचं. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ मळायचं नाही, मध्यम मळून घ्यायचं. पीठ मळून झालं आहे. 5 मिनटं भिजून द्यायचं, झाकून ठेवायचं. 5 मिनटं झाले आहे, पीठ चांगलं भिजलं आहे. थोडंसं मळून घेऊया. उंडे बनवून घेऊया. कडकडीत तेल टाकल्यामुळे बाटी चांगल्या खुसखुशीत होतात. अशा प्रकारे उंडे बनवून घेऊया. असे उंडे बनवून घेतले आहे. उंडा लाटून घेऊया. लाटल्यामुळे लेयर्स येतात चांगल्या. लेयर्स पाडण्यासाठी आपण लाटून घेऊया. लाटून घेतला आहे. तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे लेयर्स येतात चांगल्या. घडी घालून घ्यायची अशी. ह्या साईडने घडी घातली, दुसऱ्या साईडने पण घडी घालून घ्यायची. तेल लावून घ्यायचं. इकडनं पण असं दुमतून घ्यायचं. असा आकार देऊन घ्यायचा. जास्त दाबायचं नाही, नाहीतर घड्या सगळ्या चिकटल्या जातील एकमेकांना. अशा प्रकारे बनवून घ्यायचं.
दुसरी बाटी बनवून घेऊया. लाटून घ्यायचं. जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही लाटायचं, मध्यम लाटायचं. अशा प्रकारे बनवल्यामुळे बाटीला चांगल्या लेअर येतात आणि खुसखुशीत होती बाटी. अशा प्रकारे लाटून घेतलं आहे. तेल लावून घ्यायचं. सगळीकडनं तेल लावून घ्यायचं म्हणजे चांगल्या लेअर येतात. या साईडने दुमतून घ्यायचं, इकडच्या साईडने पण दुमतून घ्यायचं. तेल लावायचं. दुमतून झाल्यावर वरनं तेल लावायचं. ह्या साईडने परत दुमतून घ्यायचं, इकडनं पण दुमतून घ्यायचं. हे असं गोल करून घ्यायचं. बाटीचा आकार देऊन घ्यायचा. दुसरी बाटी तयार झाली आहे आपली. जास्त प्रेस नाही करायचं.
घड्या एकमेकांना चिकटतील.
अशा प्रकारे बनवून घ्यायचं. अशा प्रकारे बनवून घ्यायचं. अशा प्रकारे बाटी बनवून घ्यायची. राहिलेल्या बाटी बनवून घेते. अशा प्रकारे सर्व बाटी बनवून घेतल्या आहे. इडलीचा कुकर घेतला आहे. थाळ्यांना तेल लावून घेतलं आहे. त्यामध्ये बाटी ठेवायच्या. अशा प्रकारे बाटी ठेवून घेतल्या आहे. इडलीच्या कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. 15 मिनटं बाटी गॅसवर वाफवून द्यायच्या.
15 मिनटं झाले आहे. बाटी झाल्या की नाही ते पाहूया.
बाटी बघा कशा फुगल्या आहे. हाताला चिकटत नाही म्हणजे बाटी तयार झाली आहे. सुरीने चेक करून पाहूया. हे बघा, सुरी प्लेन येत आहे. गॅस बंद करूया. प्लेटी बाहेर काढून घ्यायच्या.
किती छान फुगल्या आहे बघा. गार होऊन द्यायच्या. डाळीला तडका देण्यासाठी बटर घेतला आहे तडका पॅनमध्ये. लसूण टाकून घ्यायचा. लसूण चांगला परतून घ्यायचा. गॅस बंद करायचा. हिंग टाकून घ्यायचा. फोडणी डाळीमध्ये टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायची. डाळ तयार झाली आहे. गॅस बंद करायचा. सर्व बाटी कट करून घेतल्या आहे. तेल गरम झालं आहे. तळण्यासाठी बाटी त्यामध्ये सोडून घेऊया. मध्यम गॅसवरच तळून घ्यायच्या, म्हणजे चांगल्या खुसखुशीत होतात. लेयर्स पण चांगल्या येतात. पलटी करून घ्यायच्या म्हणजे दुसऱ्या साईडने पण चांगल्या तळतील. हे बघा किती लेयर आले आहे. बाटी तळून झाले आहे, काढून घ्यायच्या. बघा किती छान लेयर आले आहे. आणि चांगल्या कुरकुरीत पण तळल्या गेल्या आहे. दुसऱ्या बाटी सोडून घेऊया.
उरलेल्या बाटी तेलामध्ये सोडून घेत आहे. बाटी पलटी करून घेऊया. बाटी तळून झाली आहे, काढून घेऊया. चांगल्या लेयर आल्या आहे. उरलेल्या बाटी अशाच तळून घेते. कोथिंबीर टाकायची. बाटी कशा खायच्या तर अशा चुरायच्या, अशा चुरून घ्यायच्या, वरनं तूप टाकायचं. बघा किती छान झाले आहे. वरनं तूप टाकायचं, लिंबाचा रस टाकायचा. तूप व लिंबाचा रस टाकून असं मिक्स करून घ्यायचं आणि वरनं डाळ टाकून खायच्या. डाळ बाटी रेसिपी तयार झाली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Kitchen tips. मिरच्या जास्त दिवस टिकण्यासाठी कशा स्टोअर करून ठेवायच्या ते पाहूया आता. मिरच्या आणल्या की स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्याचे डेट काढून घ्यायचे. अशा प्रकारे डेट काढून घ्यायची. स्वच्छ धुवायच्या, कोरड्या करायच्या आणि मग डेट काढून घ्यायचे सगळे. सर्व मिरच्यांचे डेट काढून झाले आहे. असा डब्बा घ्यायचा, त्यामध्ये टॉवेल अंथरायचा, त्यामध्ये डेट काढलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या. अशा प्रकारे स्टोअर करून ठेवायच्या मिरच्या बरेच दिवस टिकतात. असं टाकायचं, याच्यावर झाकून टाकायचं, ठेवायच्या. टॉवेलने सगळं झाकून टाकायचं, म्हणजे झाकणाला जरी फ्रीजमध्ये ठेवल्यावर आतून जरी ओलं झाकण झालं तरी मिरच्या ओल्या होत नाही.